यांच्या मार्गदर्शन अंतर्गत माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट शून्य अंतर्गत उपक्रम राबवण्यात येत आहे. हा उपक्रम आहे रोपवाटिका आणि बीज संकलन केंद्र उभारण्यात आलेला आहे. सदर उपक्रम हा शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार केलेला आहे. चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सन्माननीय मुख्याधिकारी साहेब विशालजी भोसले सर यांच्या संकल्पनेतून आपण उभारलेला आहे आणि याचं उद्घाटन समारंभासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. आजच्या उद्घाटन समारंभासाठी विविध मान्यवर उपस्थित झालेले आहेत. त्याप्रमाणे माननीय तसेच माजी नगरसेवक रामशेठ रेडीज साहेब, माननीय नगरसेवक शशिकांत मोदी साहेब, माजी नगरसेविका आदिती देशपांडे मॅडम, जलदूत शहानवाज शाह साहेब, नातू मॅडम, डॉक्टर थत्ते सर, जलदूत शाहनवाज शहा, निसर्गमित्र विलास महाडिक, निसर्गप्रेमी कैसर देसाई, निसर्गप्रेमी Omkar Bapat sir, Vishwas Patil sir, Bunty Gudekar sir, Dilip Ambre sir, तसेच विविध पक्षाचे प्रतिनिधी सारिका भावे मॅडम, प्रणाली सावर्डेकर मॅडम, ज्येष्ठ पत्रकार राजेशजी जाधव सर, सुनीलजी दाभोळे सर, महेंद्रजी काशीकर सर, युनायटेड हायस्कूलचे संदीपजी मुंडेकर सर, तसेच गद्रे हायस्कूलचे आवळे सर व सर्व उपस्थित मान्यवर चिपळूण नगर परिषद अधिकारी व कर्मचारी. आज आपण ही जी संकल्पना माझी वसुंधरा अंतर्गत राबवण्यात येत आहे, रोपवाटिका आणि बीज संकलन केंद्र, ह्या रोपवाटिका आणि बीज संकलन केंद्राचं आपण आज आपण उद्घाटन करत आहोत. मी विनंती करतो की चिपळूण नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सन्माननीय भोसले सर, तसेच मंडणगडचे मुख्याधिकारी तथा सन्माननीय कुंभार सर, तसेच माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय बापूजी काणे साहेब, तसेच माजी नगरसेवक रामशेठ रेडीज, तसेच माजी नगरसेवक शशिकांत मोदी यांच्या शुभ हस्ते आपण आजच्या हा श्रीफळ वाढवून आपण कार्यक्रम घेऊ. तसेच डॉक्टर की श्रीफळ वाढवून आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन पार पाडावं. आपणास विनंती करतो की आपण नारळ वाढवू.
त्यांनाच काढू दे पहिला फोटो.
त्याला मान त्याला.
बाकी ज्यांना संधी देतो.
हम्म.
मोदी.
म्हणजे काय?
चला तुम्ही चला. मी भारताचा सुजाण नागरिक
मी भारताचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर प्रयत्न करेन.
शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही
या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल कोणतेही काम करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित
या देशाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.
जय हिंद.
जय हिंद.
बापूसाहेब, काय सहकार्य, काय मदत?